नमस्कार मंडळी, राम राम. ओमकार शिंदे ब्लॉगवर आपलं सर्वांचं स्वागत. गावाकडले ब्लॉग मी बनवत राहतो. ब- बरेच असे ब्लॉग आहेत माझ्या व्हिडिओवरती आपण बघितले, यासारखे गावाकडले भरपूर प्रमाणात ब्लॉग आहेत. कारण मी खेडेगावातून बिलॉंग करतो मंडळी. उस्मानाबाद किलोमीटर अवघे वीस किलोमीटर अंतरावर माझं गाव आहे. तेर हे गाव माझं आहे. संत गोरोबा काका म्हणून ओळखले जाणारे वैरागी मेरू संत गोरोबा काका यांचं हे गाव आहे. खूप ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे गाव आहे मंडळी. या ब्लॉगची सुरुवात मी काही दिवसापूर्वीच केलेली आहे. माझे सबस्क्रायबर बरेच आहेत, एक हजारच्या वर सबस्क्रायबर झाले आहेत. तर आजचा ब्लॉग बनवण्याचा विषय म्हणजे आपण बघत आहात हे माझं घर आहे. हे घर पूर्ण मातीचं आहे मंडळी. आपण बघू शकता ब्लॉगमध्ये, तुम्हाला मी दाखविणार आहे. हे बघू शकता मंडळी, आम्ही कपडे ड्रायक्लिंग करतो, टार्च करतो, इस्त्री करतो. सर्व प्रकारचे कपडे डाग पडलेले असते, सर्व कपडे आम्ही ड्रायक्लिंग इस्त्री वगैरे करून आम्ही पोच करतो. माझं दुकान आहे ड्रायक्लिंग, शिंदे ड्रायक्लिंग म्हणून. हे आपण बघू शकता, मी कपडे ड्रायक्लिंग केलेले आहेत, टार्च केलेले आहेत. हे कपडे मी आपल्याला दाखवतो मंडळी. तर असे प्रकारचे सर्व कपडे मी ड्रायक्लिंग इस्त्री वगैरे करून मी दुकानात नेऊन ड्रायक्लिंग इस्त्री करून जे जे त्याचे कपडे मी देत असतो मंडळी. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. पुढला ब्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. अनेक ब्लॉग मी बनवत राहणार आहे. आपले कमेंट असू द्या, माझा तुमचा आशीर्वाद सर्वांचा राहू द्या. धन्यवाद.